टाकळी ढोकेश्वर इथे 20,45,900 रुपये पकडण्यात आलेत. संयुक्त पथकानं ही कारवाई केली आहे. दरम्यान रक्कम कोषागार कार्यालयामध्ये वर्ग करण्यात आली आहे. नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावरील टाकळी ढोकेश्वर इथे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पकडलेल्या वाहनामध्ये 20,45,900 रुपये पकडण्यात आलेत. निवडणूक पथकानं केलेल्या कारवाईमध्ये वाहन चालक मंगेश दशरथ गायकर हा अहमदनगरकडे जात असताना नगर कल्याण राष्ट्रीय महामार्गावरती टाकळी ढोकेश्वर इथे त्याच्या वाहनाची झडती घेण्यात आली. यावेळी यामध्ये 20,45,900 रुपये मिळून आलेत. या पथकामध्ये Nandesh Kardile, Bhaskar Zaware, police constable Suraj Kadam, police constable Nivrutti Salve, सरकारी वाहन चालक उज्ज्वल निकाळजे आदींचा समावेश होता. सदर रक्कम अहमदनगर इथे कोषागार कार्यालयामध्ये जमा करण्यात आली आहे. या रकमेशी उमेदवारांचा संबंध नाहीये, ही जबाबदारी मुंबई येथील बांधकाम व्यावसायिकाची आहे आणि 4 दिवसामध्ये त्याची माहिती देण्याचं अनिवार्य असल्याचं समजतंय. याबाबत पैसे घेऊन जाणाऱ्या प्रत्येकानं पैसे कुठे आणि कशासाठी चालवले किंवा त्या पैशाचा IT भरला आहे की नाही याची शहानिशा करून कागदपत्रांसह सांगणं आवश्यक आहे, असं अधिकारी नंदेश कर्डिले यांनी सांगितलंय. विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.